लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्त्री म्हणजे कर्तृत्व, अभिमान, प्रत्येक कुटुंबाची शान असते. महिलांनी धकाधकीच्या आयुष्यातून थोडासा वेळ काढत एक दिवस स्वतःसाठी जगलं पाहिजे हा उद्देश समोर ठेवून मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत स्त्री शक्ती सन्मान सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. गोदाघाटावरील खांदवे सभागृहात पार पडलेल्या या सन्मान सोहळ्यात विविध क्षेत्रातील महिला, तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी भाजप महिला आघाडीच्या चिटणीस रश्मी हिरे बेंडाळे, संगीत विशारद मेघमाला गाडे, लोकशाही न्यूज चॅनलच्या संपादिका आशा मोरे, ग्राहक रक्षक समितीच्या डॉक्टर आशा पाटील, समाजसेविका पल्लवी कुलकर्णी, गादी ग्रामोद्योगचे अरविंद सोनवणे तसेच मधु मानसी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी, सांस्कृतिक अध्यक्षा कविता पाटील यांच्या उपस्थितीत सोहळ्यास सुरुवात झाली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं आणि सांस्कृतिक नृत्यानं करण्यात आली. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, रोजगार निर्मिती त्याचबरोबर आरोग्य या क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या तसेच घरगुती धुनी भांडी करणाऱ्या महिला अशा अनेक महिलांचा यावेळी गौरव करण्यात आला. महिला सबलीकरण हा महत्त्वाचा उद्देश समोर ठेवून महिलांना घरगुती व्यवसाय प्रशिक्षण असो वा बचत गट स्थापन करून कर्ज उपलब्ध करून देणं असो, विविध शासकीय योजनांची माहिती देणं, सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप करणं, चर्चासत्र आयोजित करणं, साडी वाटप, आधार आश्रम येथे गरजूंना कपडे वाटप, दिवाळी फराळ, शालेय वस्तूंचे वितरण, शिवणकाम, ज्वेलरी काम, चित्रकला स्पर्धा, महिलांकरता विविध विषयांवर कार्यशाळा, रक्तदान शिबिरे असे अनेक उपक्रम मनुमानसी संस्थेच्या वतीनं राबवले जातात. याविषयी मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत महिला जागतिक दिनानिमित्त स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार झाला. मी त्याची संस्थापिका मेघा शिंपी आणि सांस्कृतिक अध्यक्षा कविता पाटील आहेत. तर आम्ही हा महिला जागतिक दिनानिमित्त हा प्रोग्राम घेतला. तळागाळातील महिलापर्यंत पोहोचून आम्ही त्यांना सन्मानित केलेला आहे. स्त्री शक्ती आज जागरूक केलेली आहे आणि आम्ही आज महिलांसाठीच कार्य करतो. स्लम आम्ही मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा आणि महिलांचे सबलीकरण यांच्यासाठी कार्य करत असतो. अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम आणि स्लम एरियातल्या ज्या काही स्कूल असतात त्या स्कूलसाठी ज्यांना आईवडील नसतात त्या मुलांसाठी आम्ही शालेय वस्तू पुरवतो. पाड्यावरतील महिलांसाठी एक महिला एक साडी असा उपक्रम आम्ही वर्षातून तीन वेळेस केलेला आहे आणि इथून पुढे पण असं आम्ही महिलांसाठी हा उपक्रम करणार आहोत. महिलांचे जे जे काही प्रश्न असतील ते सोडवू सोडवण्याचा प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू आणि महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. ज्या काही तळागाळातील महिला आहेत त्यांना सन्मानित करण्याचा नेहमी प्रयत्न करू आणि वर्षात आम्ही तीन पुरस्कार घेत असतो. स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार आणि सिंगल मदर पुरस्कार तर ह्या महिलांसाठी घेत असतो. आता इथून पुढे आम्ही पुरुष मंडळींसाठी सुद्धा एखादा पुरस्काराचा प्रोग्राम घेऊ असं आम्ही सांगू इच्छितो. तो आम्ही आमचा प्रयत्न आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांनी जेंट्स लोकांनी जर मदत जर केली तर आम्ही ते पण पाऊल उचलू मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत. आणि इथून पुढे जे काही महिला आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य असंच सहकार्य करावे आणि असाच पुरस्काराचा सोहळा किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या तर असं आम्हाला सहकार्य करावे एवढीच नम्र विनंती आहे. आणि आज अतिशय आनंदित आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा पुरस्कार सोहळा पार पडलेला आहे.
दरम्यान या सोहळ्यासाठी अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या मिसेस महाराष्ट्र दोन हजार तेवीसच्या विजेत्या स्मिता अहिरे, त्याचबरोबर ग्रामसेविका ज्योती केदारे, भाजप महिला आघाडीच्या चिटणीस रश्मी हिरे बेंडाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मनुमानसी बहुउद्देशीय संस्थे महिला संस्थेच्या वतीने आज अ, सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपण बघतो आहे की अनेक अ, क्षेत्रांमधल्या महिलांनी महिलांचा आज इथे सत्कार करण्यात आला. मग तो सामाजिक असेल, त्याचबरोबर शैक्षणिक असेल, काही उद्योजक महिला देखील इथे आलेल्या आहेत. खूप सुंदर असा स्तुत्य उपक्रम मनुमानसी संस्थेने घेतलेला आहे आणि अनेक महिला खूप उत्साहाने अ, गेल्या दोन तासापासून इथे या कार्यक्रमासाठी खूप लांबून आलेल्या आहेत. मी अ, खास करून ह्या संस्थेचं खूप मनापासून कौतुक करेल. इतका छान उपक्रम त्यांनी खास महिलांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतलेला आहे आणि अशा रीतीने अ, आठ मार्चचा महिला दिन खूप चांगला उत्साहात या कार्यालयात साजरा झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सौ स्मिता कैलास आहिरे. मी माझी ओळख, मी मिसेस महाराष्ट्र दोन हजार तेवीस. मला स्वयंसिद्धा दोन हजार तेवीसचा अवॉर्ड मला मिळालेला आहे. मी नाशिक ब्युटी क्वीन आहे. आज अ, मनुमानसी सेवाभावी अ, संस्थेमार्फत जो स्त्री पुरस्कार अ, आयोजित केला गेला होता, त्यात मेघाताई शिंपी आणि कविता पाटील ताई यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून आयोजित बोलवलेले, आमंत्रित केलेले होते. त्याबद्दल मी ताईंचे मनपूर्वक आभार मानते. ताईंच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव ज्योती प्रकाश केदारे. अ, मी ग्रामसेविका आहे. मागील चौदा वर्षापासून समाज क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आहे. आज मनुमानसी संस्थेने, मनुमानसी बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अ, मेघा म- मॅडम यांनी मला आज इथे पुरस्कारासाठी बोलवलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. प्रथमतः मी त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करेन की त्यांनी मला बोलवलं. प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्यानंतर एक खूप मोठी जबाबदारी असते. सामाजिक क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आणि अनेक क्षेत्रातल्या अ, केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल अनेक महिलांना आज इथे पुरस्कृत केले जात आहे. घरातील काम करणाऱ्या, धुनीभांडी करणाऱ्या महिलांपासून सामाजिक क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील आणि इतर विविध क्षेत्रातील महिलांना आज इथे सन्मानित करण्यात येत आहे. त्याबद्दल मी मेघाताईंचं आणि संस्थापक टीमचं, पूर्ण मनुमानसी बहुउद्देश संस्थेचं खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करते.
या कार्यक्रमात साई धनवर्ष फाउंडेशनचे संजय देशमुख, ग्रामसेविका ज्योती केदारी, मिसेस महाराष्ट्र स्मिता अहिरे, निर्मल विश्वास फाउंडेशनच्या मनोरमा पाटील, समाजसेविका मनीषा भाटे, अशोक काका उदावंत ज्वेलर्सच्या संचालिका प्रियंका उदावंत, अभिनेत्री रचना चिंतावार, खांदवे सभागृहाचे संचालक जयंत खांदवे, सप्तशृंगी महिला संस्थेच्या मिनल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.